नमस्कार मित्रमंडळींनो, नमस्कार मित्रमंडळींनो. तर सकाळ सकाळची वेळ आहे, तर चला बघूया आता आपण हे काय काम करताय. काय करताय हो? आ बॅग भरताय काय?
बॅग भरायची बॅग. हा, ठेकाला ओढत नाही गेली.
होय, मग तुम्ही हे करून देताय काय? बरोबर.
बरोबर.
बरोबर. मग आता आम्ही बॅगेत उतरायचं काय?
हा, चला.
चला तर आम्ही बॅगेत उतरतो आता. असं भरायचं. हा.
एवढी झाली, आता थोडी राहिली भरायची लवकर.
एवढी झाली.
आणि लेवल पडल्यावर बी हे गरम लागते.
लागते काय?
हो, होते. सकाळ सकाळ ना संध्याकाळी भरा लागते बॅग.
होय, बरं. चल मग बॅग भरू.
जाऊ तर खाली चल.
राधा आली आता बॅग तुला. राधा, बॅग तोडू लागाय आली काय? ये मग.
अंगावर जाताय सगळं.
चल. चल. इथं मुरघासाची बॅग भरून झाली आता. हे खाली थोडं राहिलं होतं तेवढं ठेवलं संध्याकाळी टाकायला एका तडपावर गुंडाळून. तर असं गुंडाळून ठेवलं आता ह्याच्यात, संध्याकाळी टाकायची वैरण आता एवढी. असं एका कडाला. तर आता गहू गोळा करायचा आहे. मुरघासाची बॅग भरून झाली. आता इथं कागद हातरला, आता गहू गोळा करून घ्यायचा.
काय म्हणतो, गहू गोळा करावा कुठला म्हणजे त्या तिकडे थोडा कोपरा आणि ह्या इकडे थोडा कोपरा, बाकी कॉलमध्ये जाणं होत नाही.
हा.
बोला त्याला बाजूला ठेव.
हां, तिकडला जा, एका कागदावर ठेवायचं एका.
गेल्या वर्षी गहू थोडं थोडं पुढे आलेलं. बघा. गोळा करत चाललं तर करून टाकू लगेच.
लागलो गोळा करायला आता. कसं ठेवायचं? तसं ठेवायचं काय?
सगळीकडे नको. तिकडे ठेवू का?
त्याला तोंड करून ठेवायचं इथे लगेच.
तसं ठेवायचं का?
काय हाय ग?
गहू आहे म्हणते व. पिंडी गोळा करू लागायला लागली आता राधा आमच्या.
राधा काय हाय? गवा. काय गवा?
तर इकडं बघा एवढा ढिगारा झाला अजून गोळा करून. अजून तरी बाकी अर्धच झालंय रान अजून गोळा करायचं. आणि हे बघा बापले कसे बसले ते. का बसला? उठा की. फोन लावायचं काय? बर. राधा उठ की अगं. तर बघा इकडं शेंड शेंड इकडं करून ठेवलेच आहे. असा गहू गोळा करायचा असतो. चला तर मग आता राहिलेला गहू गोळा करून घेऊ. अजून बराच आहे गहू गोळा करायचा. गहू गोळा करून सगळा झाला आहे आता आपला. एवढा ढिगारा लागलाय. चला तर मग आता घरी जाऊया. ते दोघं गेले पुढे, आता मी मागून जाते. गहू गोळा करून झाला आपला सगळा आता. तर आपल्याला आता जनावरं पांदावायचे ते. तहान वाजले असते, 10 वाजले ते. ऊन पडलंय भरपूर का नाही राधा? चल, तू केली का आंघोळ?
आंघोळ पाडशील.
पारुश आहे का?
तुम्ही?
आम्ही पण आता चला आंघोळ घालते आता राधाला. आधी म्हशीला पाणी धावते, मग तुला आंघोळ घालते. हो, चला तर मग जाऊया घरी.
पाऊस यायच्या आधी.
पाऊस यायच्या आधी हरभरा अर्धा करून घेत आहे आणि हरभरा राहिला काढायला. कशाने इकडला गहू झालाय काढून आमचा. काढून ठेवला होता आधीच थोडासा, तिकडचा अर्धा तिकडचा, जेवढं जेवढा वला होता तेवढा राहिलाय. हो का, ही आपला हरभऱ्याची अशी कडपं घातली ती ह्यांनी. आता काय करायचं चाललं तर काय माहीत. चला तर मग राहिलेला हरभरा काढून घेऊ.
मला पण आणायला गावचं तर काय ते पण आले.
आता मलाच नाही, फक्त मीच अडकले.
आपलं आपलं बघायचं साफ.
आले भोगाशी.
मग पाच बाय धर म्हणलं तिकडं.
आपला एवढा हरभरा काढून झाला आता. आता जायचं घरी.
चला, आपली पाच मागं राहिली म्हणावं आता. पण माझी काय पाच उरते ना म्हणावं.
तुझी का?
असं म्हणा ना, माझी पाच गावाच्या मागं आणि मी सगळ्या मोरणा म्हणून.
गहू करायला मिशन यायला लागली, जायचं आता.
आली यायला आली म्हणा.
आली का? आली का?
हा असं काय म्हणू का आली. चला
लवकर ये हो उद्या सकाळी कैलास. काय हां, ह्यांच्या पाती पुढे गेले त्या, कारण की हां मी असणार ना गावाच्या मागं, कारण का माझं बघितलं किती गवत आहे मला, आणि तुमच्या पातीत गवत आहे का बघ बरं, दिसतंय गवत कुठं?
मी सगळ्या गावाच्या मागं आहे. आम्ही काय आमच्या गावात गावात नाही तर काय खुरपून काढलं काय आम्ही?
दिसत तुमच्या पाठीमागं नुसतं धनुर आहे, माझ्या पाठीमागं असलं काट्याचं गवत आहे, येतंय का?
आम्हाला काय फांजरे दे
आ अरे
आम्हाला ते का ते आम्ही आम्हाला उरकत नाही मग सांगा ना मग सगळं
अरे तुम्हाला धनुर धनुर आहे नुसता,
उरकतं की मग मग पुढं चला.
ओळखत नाही मला जरा समजून घ्यायचं घ्यायचं जरा, काढू लागायचं जरा.
कुठं काय तसं आम्ही मदत करत नाही कोणाला.
पात
आपलं आपलं
अरे चल म्हणतोय मला कळलं लागतो माहिती नव्हतं तू काय मग आईला कुठनं कोण चुकलं होतं.
बदलायची नाही कारण
चांगलं लागतं का रे हरभरा खायला? वाळा वाळा हा एक नंबर.
एक नंबर, एक नंबर लागतोय. त्याचं हे करायला ते काय म्हणतो त्याला, मीठ लावून
काय
फुटानं
फुटा ना
फुटानं फुटानं
घे घे मग बडव दे थोडस जरा मग.
घे
करता का होय
तेवढंच तेवढंच काम आहे.
बारक्या आईला सांग करायला.
काय बारकी आहे फुटानं कर
घे बडव आणि हरभरा आणून दे घरात.
हा असं नाही जे थोडा नॉर्मल पत्ता टाकतो पेटवायचं लय भारी
हां हां.
हावळा वाळा ह्याचा हावळा
हावळा लय भारी लागते मला. त्या हुडकून खायचं तोंड काय झालं का लय भारी दिसते.
होय रे चाल असं करू का?
तिथं बस की आलो माघारी मी मोबाईल बघत बघत काय आलं तर लांडका बिंडका खाऊ म्हण ते खाऊ म्हण उठा म्हणून आपण हिला सोडून ते म्हणून जाऊन येऊ औषध आणायचं मला सगळं मग सकाळ सकाळ घेतो फवारून मग
औषध आणायची ती. आम्ही काय करू मग?
मग आम्ही काय करू?
तुम्ही गेली निवांत विश्रांती आज
विश्रांती
आणा इकडं.
भाकर तिघा तिकडं खाल्ले
ह्याला घेऊ भिजवून आज.
मग काय ते जास्त लोटरचं पाहिजे होतं आता.
हा मग काय रघु कसलं रामफळ आहे बघ,
बघ.
मोठं या मोठं पिकले हो.
पिकले का?
मग काय हे हो
आहे की
होय क्या हो?
चला
चला तेवढंच खायला.
चांगलं ह्याची होती म्हणून म्हणलं घेतला.
खाल बरे राहिले
नाही लय आहे अजून.
की हाय ही तरी करून घेतला.
मिशन जायला पाहिजे खाली.
तर जात नाही का आता काढलेले
वाढ काढलेले आहेत ना मग थोडं राहिले मध्येच दमक
नाही
मोहर नाही कडल गेलं नाही का?
थोडं राहिले मग काढायचं 5-10 फूट.
किती सारं गेले तर
चार सारं काढले हिथनं आंबेत का आंबेत लय उन्हात काढ वाटत नाही, सकाळ सकाळ काढावं लागेल.
घाट पडते ते हो.
राहिला की थोडा पण तेवढा जरा ताप
घाट पडायला लागल्यात.
घाट पडणार आहे तर आता किती दिवस झालं वाळून घाट गेलंय रान.
मग काय
ते हरभरा केला की कामच झालं.
मिशन आली इकडं, आत्या सर्व असते ते. आता आम्ही आलो इथं मिशनीपाशी, गहू करून घ्यायचा आहे. इथं सावली लावा गाडी.
मिशन चालू केले. आता भरलाय मागं मला आपल्या. गहू स्वच्छ होतोय, गाव स्वच्छ होतोय, गाव काडी येत नाही, काय नाही. इकडे बघ, येतं काय हे तर ती एकच आहे. आहे का नाही? हा. निम्मा करा झाला आपला, निम्मा गहू. निम्मा आहे. 2-3 टिके झाला आता. गहू लय स्वच्छ होते, स्वच्छ होते. आपला गहू करून पूर्ण झाला बघा.
तर त्यांनी तिथं हरभरा गहू करायला थांबलेत. आम्हाला लावून दिलं खाली हरभऱ्याकडं वाट करायला, कारण का बाकीचं राहिल्यानंतर कसं पण करून घ्यायला येतोय, पण जेवढा झाला तेवढं पावसा पाण्याच्या आधी करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे वाट करायला आलो आहे आम्ही. हरभरा काढतोय आम्ही तिघंजणं. वर्षा आम्ही कैलास आहे, इथं कैलास आहे, मागं वर्षा काढते. चला तर मग काढून घेऊ आणि लगेच करून टाकायचा आहे जेवढा झाला आहे तेवढा. इथं आता हरभरा सगळा गोळा करून झाला आहे. आता मिशन पण आली आहे आणि चला आता हरभरा करून घ्यायचा इथं आता.
हा? बदला हरभरा गव्हाला जेवाय गव्हाला हरभरा जेवाय. ते काय बस बस खाऊन टाका, काय हे जा का काला काला काला.
कमीच पडतोय अगं ती पण घास बैल ना गेल्या वेळेस.
काय तर लावू की ह्याला.
का एक पिशवी ती बदला.
चालू झाले आता आपले मिशन. आता कवळच्या कवळ टाकायचं. दुरळा दुरळा किती ओढतो इकडं.
गेले आताच निघून. तर इथं मागचं थोडं राडा झालेला आहे, ते काढतोय आम्ही वाऱ्याच्या ह्याच्यावर झुळकीवर. आपला घरी घेऊन चाललो आहेत आम्ही. ट्रॅक्टर जेवायला गेलतो घरी, ट्रॅक्टर घेऊन आलो येताना. आता ह्यात पोती भरायची आणि घेऊन जायचंय. इकडं दिवस मावळायला लागलाय, ढेकर द्यायला लागला त्याच्यामुळेच.